घुग्घुस येथे 11 जुलै रोजी जागतिक लोकसंख्या दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन घुग्घुस प्राथमिक आरोग्य केंद्रात करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटनपर मार्गदर्शनात डॉक्टर प्राची नेहुलकर यांनी वाढत्या लोकसंख्येमुळे मानवी जीवनावर होणाऱ्या परिणामाबाबत विशेष मार्गदर्शन केले. तसेच लोकसंख्या नियंत्रणाकरिता विवाहित दाम्पत्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रातील कुटुंब कल्याण साधनांचा वापर करावा व कुटुंब नियोजन ही प्रत्येक दाम्पत्याची जबाबदारी आहे, असे डॉक्टर प्राची नेहुलकर यांनी सांगितले.
11 जुलै हा जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. या वर्षीचं जागतिक लोकसंख्या दिनाचं घोषवाक्य आहे, ओळख नव्या विकसित भारताची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची. या घोषवाक्याच्या अनुषंगाने प्रत्येक दाम्पत्याने आपला सामाजिक कुटुंब नियोजन ही सामाजिक जबाबदारी म्हणून स्वीकार करावा. जिल्हा आरोग्य प्रशासनातर्फे मी आवाहन करते की ही सामाजिक जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याने स्वीकारावी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात जी ज्या कुटुंब नियोजनाच्या ज्या सेवा उपलब्ध आहेत त्याचा लाभ घ्यावा.